हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे हे बघू शकता, आता सध्या पावसाळ्याची सुरुवात आहे, आता रानभाज्यांचा सीझन आहे. तर इथे आमच्या त्या फॅमिली फ्रेंडने आम्हाला ही भाजी दिलेली आहे. ही भाजी तुम्ही ओळखलत का? तर ह्याला भारंगीची भाजी असं म्हणतात. काही जणांना माहिती असेल जे कोकणात आहेत किंवा आमच्या ह्या किनारपट्टीच्या भागात राहतात, कोकणातल्या लोकांना ही भाजी माहिती असेल. पण कोकण व्यतिरिक्त जे आपले बाहेरचे फॅ फ्रेंड्स आहेत तर त्यांना ह्या भाजीचं नाव माहिती नसेल. तर ही आहे भारंगी. ही आयर्नने भरलेली असते, थोडासा कडवटपणा असतो ह्या भाजीला आणि ह्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं. म्हणजे आता मी ही भाजी साफ करेन आणि चिरेन ना, तेव्हा पूर्ण हात माझे असे काळपट असे लालसर म्हणजे असे होतील आणि ह्याचं पाणी पण एकदम काळपट निघणार आहे. तर ह्याची ही भाजी कशी बनवायची, तर ही आता ह्याची कोवळी कोवळी जी पानं आहेत अशी, तर ही आधी आपण भाजी साफ करून घेऊया. म्हणजे अशी ही कोवळी कोवळी पानं असतात ना, ती आपण काढून घ्यायची आहेत आणि हा असा देठ टाकायचा. आणि आता ही भाजी मी इकडे ह्या भांड्यात ठेवते. तर ह्या भाजीत मी घालणार आहे ह्या आटला फणसाच्या बिया. तर ह्या फणसाच्या बिया आपण आपण अशा छानपैकी फोडून घेणार आहोत. इथं मी दगड आणि हे घेतलेलंच आहे, इथं बघू शकता. आणि ह्या अशा सोलून आपण घ्यायच्या आहेत. या भाजीमध्ये तुम्ही कोलिम घालून ही भाजी करू शकता, डाळी घालून ही भाजी करू शकता. ही भाजी प्रथम आधी बारीक चिरून उकडून घ्यायची आहे आणि उकडून झाली की ती घट्ट अशी पिळून आपण जशी टाकळ्याची भाजी करतो तो पण तुम्हाला मी दाखवणार दाखवणार आहे व्हिडिओ. तर ही भाजी अशी छानपैकी घट्ट पिळायची आणि फ्रीजमध्ये ठेवलात ना तर ही आरामात दोन चार दिवस ते आठ दिवस टिक टिकणार. फक्त पाणी निथळून ठेव टाकायचं आहे. यामध्ये आटल्याच्या बिया घालतात, कोलिम घालतात, त्यानंतर डाळ म्हणजे मूग डाळ म्हणा तूर डाळ मिक्स करूनसुद्धा ह्या ह्याची भाजी छान होते. आणि ह्याची भाजी मिरचीची नाही तर ही मसाल्याची करायची, म्हणजे तिखट थोडासा गरम मसाला वगैरे टाकून, मिरचीची करायची नाही कारण ही रानटी भाजी ह्याचा तुरटपणा जाण्यासाठी थोडीशी कडवट असते. तो कडवटपणा तुरटपणा ह्याचा जाण्यासाठी त्यामध्ये ह्या आपण जोडीला असे काहीतरी जिन्नस घालणार आहोत. तर ही भाजी मी आता उद्या करणार आहे शुक्रवारी. तर शुक्र आमचे काही जे डबे आहेत ते माझे शुक्रवारचे टोमॅटो वगैरे खात नाहीत, तर त्या डब्यांना ही भाजी उद्या मी बनवणार आहे. ही आता मी चांगली मस्तपैकी साफ करून घेते, चिरते आणि उकडवून घेते. त्याचा पण मी व्हिडिओ म्हणजे शूट करणार आहे.
आणि तो दाखवते. म्हणजे जर तुमच्याकडे जर उपलब्ध असेल ही भाजी, ह्या भाज्या विकायला पण असतात. कातकरी लोक रायगड जिल्ह्यात कातकरी लोकांकडे असतात आणि आमच्या कोकणात कोण शक्यतो विकत नाही, पण अशी कोणाला सांगितलं ना गुराख गुराखी वगैरे जे गुरं राखायला जातात गावच्या ठिकाणी, तर ते तुम्हाला नक्की घेऊन येतील. माझे वडील इथं पावसातून जर राह राहायला येतात ना, तेव्हा पप्पा, मी, माझे मिस्टर आणि आमचे ते फॅमिली फ्रेंड, ते शिक्षक, असे आम्ही सगळेजणं आमच्या इथे एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या परिसरात जातो आणि तिकडे जंगलच आहे म्हणजे सगळं भोवती, तो पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन. तर तिथे आम्ही जातो भाजी काढायला, तर तिथे टाकळा, कुरडू, भारंगी ह्या भाज्या आपल्याला मिळतात. तर चला मग पटापट मी ही साफ करून घेते. आणि ह्या आटला उकडून पण खातात, मस्तपैकी उकडून घ्यायच्या मीठ टाकून आणि तव्यावर त्या ड्राय म्हणजे त्या नितळून घ्यायचं पाणी उकडून झाले की, आणि त्या तव्यावर अशा रोस्ट करून ह्या खातात. इतक्या सुंदर आणि कॅल्शियमने भरपूर अशा ह्या भा आटला आहेत. आमच्या म्हणजे कोकणात अशा असे पदार्थ खाल्ले जातात. तुम्हाला जर माहिती असेल रेसिपी तर अजूनही तुम्ही म्हणजे मला कमेंट्स करून सांगा की तुम्ही कशा प्रकारे ही भाजी बनवता, म्हणजे ह्याची रेसिपी. आणि आटलांचे कशा कशामध्ये टाकून आम्ही कोलीम वांगा बटाटा किंवा नुसती आटला उकडून खातो. परत आटलांच्या बियांच्या म्हणजे वांगा बटाटा मी मागे घातली होती बघा, व्हिडिओ तो अपलोड केलेला आहे. तर चला आपण पटापट ही भाजी साफ करून घेऊ. भाजी भरपूर आहे, दिसते एवढीशी, पण भाजी ही भरपूर आहे. तर चला पटापट साफ करून घेऊया. आता हा भाज्यांचा सीझन आहे. आता कुड्याच्या शेंगा, कुड्याची फुलं, फुलं आमच्याकडे आता सध्या कुड्याची फुलत आहेत, म्हणजे शेंगा म्हणजे आता धरायला चालू होतील. कुड्याच्या शेंगांची पण छान भाजी होते. त्यानंतर टाकळा आहे, त्यानंतर ही भारंगी, परत एक आकूर म्हणून असतो, एक वेल असतो तो, त्याच्यात पण आटला घालून कोलीम टाकून भाजी इतकी सुंदर होते. पण आता सध्या माझ्याकडे नाही आहे ती आणलेली, पण जर जेव्हा ह्या भाज्या भेटतील तेव्हा नक्की व्हिडिओ करेन मी त्या भाज्यांचा. आणि ह्या आयुर्वेदिक असतात भाज्या, म्हणजे आपल्या शरीराला ह्या खायच्या असतात. आता क करंट्रोली म्हणजे त्याला आपण कारल्यासारखी असतात ती, परत ही आम्ही खोपोलीत असताना दारावरती कातकरी जो समाज आहे तर त्या समाजामध्ये ह्या भाज्या म्हणजे ते लोकं जंगलातच राहतात, तर ती त्या गावठी भाज्या ते सुरुवात म्हणजे जून महिना हा पूर्ण भाज्या, परत काळ्या पाटीचे खेकडे हे लोकं तिथे तुम्हाला नक्की म्हणजे रेल्वे स्टेशन म्हणा, बाजार म्हणा किंवा असे वाटेवरती रस्त्यावरती ह्या भाज्या आणि ते घे खेकडे वगैरे विकायला तुम्हाला दिसतील. आमच्या इथे कोकणात कसं कोण विकणार नाही, हां तुम्हाला असं सांगतील, हां धर हे घे, ह्याच्यातले दोन ने किंवा ही घे, ह्याच्यातली भाजी शिजवलेली तरी देतील किंवा सांगितलात तर आणूनही देतील. जर उपलब्ध फक्त वेळ हवा आणि भाजी उपलब्ध हवी म्हणजे रानामध्ये, म्हणजे निवड निवड करायला सवड हवी.
तर मग अशा प्रकारच्या भाज्या खाव्यात. ह्या ज्या त्याच्या सीझनच्या त्या त्या भाज्या खायच्या असतात. आणि आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला ह्या अशा भाज्या मिळत आहेत. काही लागवड नाही बघा, सगळं नैसर्गिक आहे आणि ह्या आपणच येतात. वर्षभर हे जंगलात उगवलेली असतात, पण त्याचा ठराविक सीझन असतो, त्या सीझनलाच ह्या भाज्या खायच्या असतात. उदाहरणार्थ भारंगीची झाडं तुम्हाला वर्षभर दिसतील रानामध्ये, प परंतु त्या त्याची भाजी ह्या सीझनला जेव्हा त्याचा पहिला असा जेव्हा हा त्याला हे येतो, भादवा येतो किंवा त्याला हे धुमारे फुटतात, तर त्याचीच भाजी ही पावसात केली जाते, म्हणजे असे कोवळे. तर चला मग मी ही पटापट साफ करून घेते. काम कमी आणि बोलणं जास्त चालू आहे माझं. आपली भाजी साफ करून झालेली आहे. आता मी ती अशी विळीवरती छानपैकी बारीक चिरून घेते. बघा, या प्रकारे अशी ही बारीक भाजी चिरून घ्यायची. इथे आपल्या आटला पण बघू शकता फोडून झालेल्या आहेत. भाजी चिरून झाली की ह्या आटला मी सोलून उकडून ठेवणार आहे आणि भाजी पण उकडून घट्ट पिळून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण जेणेकरून मला ही उद्या बनवता येईल आणि सोपं पडेल. सकाळी डब्यांची गडबड असते त्याच्यामुळे. तर आपली भाजी इथे छानपैकी कापून झाली आहे आणि आपल्या आटल्या पण इथे सोलून झाल्या आहेत. आता दोन्ही आपण ह्या उकडत ठ उकडत ठेवणार आहोत. ह्याच्यामध्ये अंगाबरोबर पाणी घालून आधी ह्या धुवून घेऊया आणि मग अंगाबरोबर पाणी घालून उकडत ठेवूया. तसंच भाजीचं पण, भाजी धुवायची नाही आहे, त्या पाण्यातनं पिळून ती आपण स्वच्छ होणार उकळून. तर चला मग ठेवते उकडत. तर इथे कुकरमध्ये भाजी ठेवली आहे आणि इकडे आटला ठेवल्या आहेत. आटलांमध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे टाकलेलं आहेच ऑलरेडी, म्हणजे टाकायचं म्हणजे सगळ्या बियांना छान लागेल. आणि ह्या भाजीमध्ये नुसतं पाणी आणि भाजी असं अंगाबरोबर ठेवून कुकर लावला आहे. तर साधारण एक ते दोन शिट्या करून गॅस लगेच बंद करायचा आहे, नाहीतर ती खूप शिजणार भाजी अशी, म्हणजे ती हेच होते, ओव्हरकुक होत नाही ती भाजी, म्हणजे जरी किती तुम्ही उकडवलात तरी, पण तरीसुद्धा कुकरमध्ये मी फर्स्ट टाईम लावली आहे त्या वेळ वाचवण्यासाठी, कारण आता मुलाच्या डब्याची तयारी आहे, त्यामुळे मी ह्या एक ते दोन शिट्या काढून गॅस बंद करणार. आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपीच्या. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे जर आवडली असेल तुम्हाला भारंगीची भा भाजी निवडणं म्हणा किंवा ती कशा पद्धतीने करायची वगैरे, तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.